नमस्कार मंडळी, आपल्या सर्वांचं Bol Kabaddi या युट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण तेहरान इराण येथे होणाऱ्या 6व्या आशियाई महिला अजिंक्यपद कबड्डी स्पर्धेमध्ये सहभागी होणाऱ्या भारतीय महिला कबड्डी संघाबद्दल सविस्तर माहिती जाणून घेणार आहोत. चला तर मग सुरुवात करूया. Bol Kabaddi, आपली माती, आपला खेळ, आपला वारसा. मंडळी, 6व्या आशियाई महिला अजिंक्यपद कबड्डी स्पर्धेसाठी भारतीय महिला कबड्डी संघाच्या कर्णधारपदी आपली मराठमोळी सोनाली विष्णू शिंगटे हिची निवड करण्यात आली आहे. सोबतच पुष्पा राणा यांची संघाच्या उपकर्णधारपदी निवड करण्यात आली आहे. सोबतच या भारतीय संघामध्ये ज्योती ठाकूर, साक्षी शर्मा, पूजा काजला, भावना देवी, पूजा नरवाल, निधी शर्मा, रितू, नेहा दक्ष, संजू देवी व आपली मराठमोळी पुणेकर आम्रपाली गलांडे यांची भारतीय संघात निवड करण्यात आली आहे. भारतीय कबड्डी संघाच्या प्रशिक्षक म्हणून तेजस्विनी बाई वी यांची निवड करण्यात आली आहे. तर सोबतच संघाचे सहाय्यक प्रशिक्षक म्हणून कविता सेल्वाराज, टीम मॅनेजर म्हणून बनानी सहा, स्ट्रेंथ अँड कंडिशनिंग कोच म्हणून वरिंदर संधू यांची निवड करण्यात आली आहे. गतविजेता भारतीय महिला कबड्डी संघ या स्पर्धेसाठी सज्ज झाला असून या स्पर्धेत सुद्धा भारतीय संघ नक्कीच सुवर्णपदक जिंकेल. भारतीय महिला कबड्डी संघाला या स्पर्धेसाठी खूप खूप शुभेच्छा. मंडळी, तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. तसेच कबड्डी क्षेत्रातील सर्व माहिती आपल्या मराठी भाषेमध्ये मिळवण्यासाठी आमच्या Bol Kabaddi या युट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.